अहिल्यानगर शहरातील जुना कलेक्टर ऑफिस परिसरातील बाबा बंगाली भागात पुन्हा एकदा पावसाचे पाणी घरामध्ये शिरल्याने नागरिकांचे मोठे हाल झाले आहेत. गेल्या दहा ते बारा वर्षापासून या भागातील नागरिकांना पावसाळ्यातील पाण्याचा त्रास सहन करावा लागत असून या वर्षी देखील मुसळधार पावसामुळे सुमारे पंचवीस ते तीस घरांमध्ये पाणी शिरले आहे. घरामध्ये पाणी घुसल्याने अन्नधान्य, फर्निचर, साहित्यांचे नुकसान झाले असून लहान बाळे व ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. या भागातील ड्रेनेज लाईन तुडुंब भरून वाहत असल्यामुळे दरवर्षी नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत असल्याची तक्रार रहिवाशांनी केली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक शहर जिल्हा अध्यक्ष अल्तमस जरीवाला हे तातडीने घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांना मदतीला पोहोचले. त्यांनी महापालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तातडीने पाणी उपसा व त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली. जरीवाला यांनी महानगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा जाहीर निषेध नोंदवत सांगितले की अनेक वर्षापासून या गंभीर समस्येकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे नागरिकांचे हाल होत असून हा कारभार जनतेच्या हिताविरोधात असल्याचे स्पष्ट होत आहे.
हमारे बच्चे बीमार पड़ रहे। ये जैसे ये बरसात जब भी चालू हुई, जब भी हमको तकलीफ रहती, हमने इसके पहले बहुत बोले, हमारा की नहीं सुना नहीं। महापालिका में जाके बोले, हमारा की नहीं सुना नहीं।
तुम घर में देखो बोलना पानी.
हमको बहुत परेशानी है, हमारे घरों में पानी ड्रेनेज का घुसेला है। अब हमारे छोटे छोटे बच्चे हैं कि हमने कहाँ जाने का, रात पटका हमारे घर में किसके किसके घर में जाके बैठने का हमने।
आगे आगे.
हमको इतनी तकलीफ है ड्रेनेज के पानी की। हमारे बरसात के पानी घुस रहा, ड्रेनेज का भी पानी हमारे घर में घुस रहा है। हमने सबको बोले, अभी घर में पानी घुस रहा है, हमारे सब आके देखना हमारे घर में कैसी हालत है।
कितने सालों से तकलीफ है? कितने सालों से तकलीफ है?
हमारी हालत बहुत बेकार हो गई है, कितने सालों से हम तकलीफ उठा रहे हैं, हमारा कौन सुनता नहीं। पाइप भी डाले तो इतने बारीक बारीक पाइप डाले, कुछ फायदा नहीं हो रहा है। कोई आके देखता नहीं, कोई झांकता नहीं हमारे घरों में क्या तकलीफ चालू है। छोटे छोटे बच्चे हमारे घर में, किसको बोलने का हमने, कब तक जा जाके महापालिका में बोलने का हमने, हमारा कोई सुनता नहीं, कोई ध्यान पे लेता नहीं। बहुत तकलीफ है हमको।
आपण पाहू शकतो बाबा बंगाली नगर शहरातील आपल्या अत्यंत वाईट परिस्थिती आज आपल्या इकडं पाहायला भेटलं. बाबा बंगालीमध्ये इकडं पंधरा ते वीस घर आहे. त्या घरामध्ये अत्यंत ड्रेनेजच्या घुटण्या इथे एवढं पाणी इकडं आपल्याला पा पाहायला भेटलं. मी सर्वप्रथम आपल्या ahmednagar महानगरपालिकेचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्या आयुक्त साहेबांचा पण जाहीर निषेध व्यक्त करतो. ते अत्यंत निष्काळजीपणाचा या अधिकारी लोकांचा इकडे कारभार चालू आहे. इकडे आपण पाहू शकतो एवढे लहान बाळ आहे, आई आमचे आई भगिनी आहे, आमचे मित्र आहे, यांना सगळे आपल्या घरामध्ये अन्नधान्यामध्ये पूर्ण ह्याच्या पाण्या मिसळून गेलेले आहे. यांना झोपायला वे झोपायला जागा नाहीये, जेवायला बसायला जागा नाहीये. प्रत्येक पावसात यांनी अधिकाऱ्यांना एका या भागातील जेवढे पण लोकप्रतिनिधी आहे, नगरसेवक, सगळ्यांना यांनी तक्रार केली होती, पण कोणी येथे झोकून सुद्धा पाहायला तयार नाहीये. मी तर महापालिका प्रशासन आणि जेवढे अधिकारी आहेत त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्यांना तातडीने यावर लक्ष द्यायला सांगतो. आता नाही, जर यावर तातडीने लक्ष याच्यावर उपाय नाही झाला तर आम्ही येथील स्थानिक नागरिकांसमवेत महापालिकेवर आंदोलन करणार.